Saripat Sahyadricha media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
Lok Sabha निवडणुकीतील उमेदवाराला इंग्रजी भाषा येते का, हिंदी भाषा येते का, अशा चर्चा सध्या झडत आहेत. उमेदवाराच्या भाषेपेक्षाही त्याचं सामाजिक भान किती महत्त्वाचं आहे. MD झाला की ITI हे महत्त्वाचं नाहीच. शिक्षणापेक्षाही उमेदवाराच्या बोलण्या वागण्यासह त्याची प्रत्यक्ष कृतीतील भाषा महत्त्वाची. नमस्कार, मी शिवाजी शिर्के, सह्याद्रीचा सारिपाटमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. उमेदवाराला इंग्रजी हिंदी बोलता येते का या मुद्द्यावर नगरचं राजकारण गेल्या 2-3 दिवसात तापलं आणि त्यातून सुजय विखे ट्रोल झाले. खरं तर त्यांची यात चूकच झाली. कोणती भाषा बोलता येते याहीपेक्षा तुम्हाला त्यातील व्यावहारिक ज्ञान आहे का हे जास्त महत्त्वाचं. सुजय विखे न्यूरोसर्जन म्हणजे उच्च शिक्षित, मात्र त्यांनी निलेश लंके यांच्या शिक्षणाचा मुद्दा न काढता त्यांनी इंग्रजी हिंदी शब्द बोलून दाखवावे असं खुलं आव्हान दिलं आणि ते लागलीच ट्रोल झाले. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुजय विखे यांचे चुलते अशोक विखे यांच्या भाषणातील काही मुद्दे सोयीस्करपणे क्रॉप करण्यात आले आणि सुजय विखे यांच्याबद्दल संशयाचं मळब आणखी गडद करण्यात आलं. दुसरीकडे निलेश लंके यांच्या 10वी ITIपर्यंतच्या शिक्षणाचा मुद्दा आणि एका स्वयंसेवी संस्थेने त्यांना दिलेल्या डॉक्टरेट पुरस्काराचा मुद्दाही ट्रोल झाला. अर्थात 2-3 वर्षांपूर्वी लंके यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून एक पदवी प्राप्त केलेली आहे हे बऱ्याच जणांना माहीत नसावं. उमेदवाराला भाषा कोणती बोलता येते, त्याचं शिक्षण किती याहीपेक्षा तो जी भाषा बोलतो ती भाषा सामाजिक भान जपणारी आहे का हे जास्त महत्त्वाचं आहे. उमेदवार आणि त्याचे बगलबच्चे उठसूट दबंगशाही, गुंडागर्दी आणि हप्तेखोरीची भाषा बोलत असतील, गावागावातील सामाजिक भान बिघडवत असतील तर त्याची किंमत त्या त्या राजकीय पक्षांना आणि त्यांच्या उमेदवारांना मोजावी लागणारच आहे. उमेदवार कोणत्या पक्षाचा किंवा त्याची आणि त्याच्या पक्षाची विचारसरणी कोणती यावर निवड न करता तो सुशिक्षित आहे का, सर्वसामान्य नागरिकांसाठी तो सहज उपलब्ध आहे का, त्याचा मतदारसंघाबाबतचा अभ्यास आहे का, त्याचा जनसंपर्क आहे का, यासह अनेक प्रश्नांची उत्तरं ज्या उमेदवारामध्ये दिसतील असाच प्रतिनिधी जनतेने खरं तर निवडायला हवा. भारतीय लोकशाहीची रचना आणि व्यवस्था पाहता आपल्याकडे पदवीधर शिक्षक असा एका दुसरा मतदारसंघ वगळता कोणत्याही निवडणुकीत शिक्षणाची अट नाही हे दुर्दैवच आहे. देशासह राज्याचे कारभारी निवडताना त्याचे शिक्षण किती असावे हे ठरवणारी घटना दुरुस्ती करावी हे आतापर्यंत कोणालाच वाटले नाही आणि ते वाटणारही नाही. कारण कायदेमंडळात जे सदस्य आपण निवडून देतो त्यातील किती जण शिक्षित असतात हा मूलभूत प्रश्न आहे.
सुजय विखे यांनी परवा नगरमध्ये बोलताना उमेदवाराला इंग्रजी बोलता येते का हा वादाचा मुद्दा छेडला. त्याच्यानंतर ज्या प्रतिक्रिया उमटल्या त्या सर्वश्रुत आहेत. काहींना त्यांचे पंजोबा म्हणजेच विठ्ठलराव विखे पाटील आठवले. 50-60 वर्षापूर्वीचा काळ बदलला असताना सुजय विखे यांनी व्यक्त केलेल्या भावनांमध्ये खरं तर चुकीचं काही आहे असं वाटत नाही. मात्र त्यांनी वापरलेली दर्पोक्तीची भाषा चुकीची होती. खरं तर या विषयाची गरज होती का असा प्रश्न थेट उपस्थित केला तर त्याची अजिबात गरज नव्हती असं त्याचं सरळ सरळ उत्तर नक्कीच मिळेल. लोकसभा निवडणुकीत तुमच्या भागातील खासदार शिक्षित असावा की नाही याचे सर्वे अनेकांनी केले. त्यात वृत्तवाहिन्यांनी आपला TRP मिळवण्याचा प्रयत्न केला. गेल्या 4-5 दिवसात विविध वृत्तवाहिन्या आणि संस्थांनी या विषयावर केलेल्या सर्वेक्षणाचा मतितार्थ पाहता जवळपास 80%पेक्षा जास्त मतदारांनी त्यांचा लोकसभेचा उमेदवार हा सुशिक्षित असावा असंच मत व्यक्त केलं आहे. अर्थात हा सर्वे राज्याच्या कानाकोपऱ्यातील विविध संस्था आणि न्यूज चॅनल्सवाले यांनी केला आहे. सामाजिक प्रक्रियेतून राजकारणात सक्रिय होत असताना आणि जनतेचे प्रतिनिधित्व करण्यास सज्ज होत असताना आपण नक्की कोणाचं प्रतिनिधित्व करतोय आणि त्यांच्यासाठी आपण काय देणं लागतं याचं आत्मपरीक्षण उमेदवारांनी देखील करणं गरजेचं असतं आणि आहेच. मतदार आणि जनतेचा विचार केला तर त्यांच्यासमोर प्रत्येक राजकीय पक्ष हा त्यांच्यासाठीचं इलेक्टिंग मेरिट असणारा उमेदवार देत राहिला असल्याचं इतिहास सांगत आलेला आहे. त्यामुळे आता वर्तमानात कोणताही राजकीय पक्ष नवा इतिहास घडावा म्हणून इलेक्टिंग मेरिट नसणारा म्हणजेच अण्णासाहेब हजारे, पोपटराव पवार यांच्यासारखा उमेदवार देऊन आपलं संख्याबळात एक डोकं म्हणजे एक जागा कमी करून घेईल का असा प्रश्न आहे. बहुमत मिळवण्याच्या एका खेळात आता प्रत्येक राजकीय पक्षाला डोकी मोजायची आहेत, म्हणजेच त्याला सदस्य मोजायचे आहेत, त्याला कुणीच अपवाद नाही. मग अशा परिस्थितीत राजकीय पक्षांनी उच्च शिक्षित उमेदवार देण्याची अपेक्षा ठेवली तरी ती पूर्ण होण्याची सुतराम शक्यता नाही. लोकसभा विधानसभेपासून तर अगदी ग्रामपंचायतपर्यंत आपण आलो तरी इलेक्टिंग मेरिटच विचारात घेतलं जातं आणि त्यावरच त्याची उमेदवारी आणि विजयाची गणिते ठरवली जातात. जात, धर्म, त्याच्या जोडणीने भावनेचा खेळ हा त्यात आलाच. उमेदवार निवडताना राजकीय पक्ष त्यांच्या भूमिका नक्कीच बदलणार नाहीत, कारण त्यांना सोशल इंजिनिअरिंग करायचं असतं आणि जातीपातीला आम्ही कसं सांभाळतो हे दाखवायचं असतं. एखाद्या राजकीय पक्षाने एखाद्या जातीला त्याच्या उमेदवारांच्या संपूर्ण राज्यातील उमेदवारांमध्ये स्थान दिलं नाही तर लागलीच त्या जातीचे उमेदवार आणि त्या जातीचे ठेकेदार जागे होतात आणि आमच्या जातीला राज्यात कुठेच स्थान न दिल्याने आम्ही अमुक तमुक राजकीय पक्षाला आणि त्यांच्या नेत्यांना त्यांची जागा दाखवणार अशी धमकी देऊ लागतात. खरं तर ही धमकी त्यांच्या टेंडरपुरती मर्यादित असते. एकदा का त्यांचं टेंडर झालं की ही धमकी गायब होते, ही लपून राहिलेलं नाही. उमेदवार त्यांचा ते निवडणार असतील तर आपल्या भागाचा प्रतिनिधी तर आपण निवडू शकतो आणि त्यासाठी घटनेने आपल्याला दिलेला मतदानाचा हक्क तर आपण बजावू शकतो ना, याचा विचार करण्याची गरज आहे. मतदानाचा हक्क बजावताना माझा खासदार आमदार कसा असावा याचं भान आपण जपलंच पाहिजे. निवडून गेल्यानंतर तो त्याच राजकीय पक्षात राहील याची खात्री आज कुणी देऊ शकत नाही. तो त्याचा घोडेबाजार करत असतोच आणि करणारच. मी माझ्या सहकाऱ्यांना आणि माझ्या मतदारांना विश्वासात घेऊन निर्णय घेतला आहे हे फक्त आणि फक्त सांगण्यासाठीच असतं. घोडेबाजारात खोक्यांचा खेळ कसा चालतो, कसा होतो आणि त्यातून 10 पिढ्यांचा उद्धार होईल असं गणित कसं बसवलं जातं हे साऱ्यांनीच याची देही याची डोळा पाहिले, अनुभवलंय.
विश्वासार्हता तपासलीच पाहिजे आणि तो तर मतदारांचा हक्कच आहे. उमेदवार जर त्याच्या फायद्यासाठी 4-4 महिन्यात भूमिका बदलत असेल, नेता बदलत असेल तर तो तुमच्याशी कधीच प्रामाणिक राहू शकत नाही. त्यामुळे त्याचं शिक्षण, त्याला अवगत असणारी भाषा हे मुद्देच दुय्यम ठरतात. उमेदवार आणि त्याचे बगलबच्चे उठसूट गावातील सामाजिक शांतता बिघडवत असतील तर असा उमेदवार पुढे काय दिवे लावणार याचा धोकाही समजून घेण्याची गरज आहे. उमेदवार गरीब कुटुंबातून आला, श्रीमंत कुटुंबातून आला हेही महत्त्वाचं नाही. त्याच्या 10 पिढ्या राजकारणात राहिल्या की तो नौका गरीब सामान्य कुटुंबातील उमेदवार आहे हेही महत्त्वाचं नाही. तो सामाजिक भान जपतो का हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याचा अलीकडच्या काही वर्षातील इतिहास काय सांगतोय हेही तपासण्याची गरज आहे. तो जर त्याच्या भागात उच्छाद मांडत आला असेल आणि त्याची पिलावळ जर त्या त्या गावात भांडणतंटे, हप्तेखोरी, गुन्हेगारी आणि वाळू तस्करीत असेल तर त्याच्याकडून तुम्ही वेगळ्या त्या अपेक्षा काय ठेवणार आहात? उमेदवार 7वी शिकलेला असे आलेल, त्याला नीट मराठी नाही बोलता आलं तरी चालेल, पण प्राप्त राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचा विचार करता आज प्रत्येकाला आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबातील मुलगा मुलगी सुरक्षित राहावी असं वाटतं. शाळा महाविद्यालयात तिची छेडछाड काढणाऱ्या टोळीला प्रोत्साहन देणारा, मुलगी पळून नेल्यानंतर त्या मुलाला पाठीशी घालणारा सैराटांचा नेता नक्कीच खासदार आमदार म्हणून निवडला जाणार नाही याची काळजी तर प्रत्येकजण घेणार आहेच. दबंगिरी, गुंडागर्दी, हप्तेखोरीला आळा घालणारा, सैराटांच्या टोळीला न पोचणारा आणि गावागावातील सामाजिक भान, एकोपा, जुन्या जाणत्यांना मान सन्मान देतानाच नवतरुणांचा आदर्श ठरेल असं काम करणारा व जोडीने या सर्वांना सहजासहजी उपलब्ध होईल असा लोकप्रतिनिधी जनतेला हवा आहे. नगर शिर्डीचा विचार केला तर आता प्रमुख उमेदवार ठरलेत, आणखी काही उमेदवारांची त्यात भर पडेलही, मात्र निर्णय जनतेला घ्यायचा आहे. भावनेच्या लाटांचे दिवस संपले असले तरी चेहरे आणि त्या चेहऱ्याआड लपलेला खरा चेहरा ओळखण्याची गरज आहे. उमेदवाराला इंग्रजी नाही आलं तरी चालेल, पण जिल्ह्यातील सामान्यांचे सुखी संसार फुलवणारा, त्यांच्या लेकीबाळी सुरक्षित राहतील याची काळजी वाहणारा आणि मी आणि माझी टोळी याच्याही पलीकडे माझ्या मतदारसंघासाठी मला संसदेतून काहीतरी आणायचं आहे हे सामाजिक भान जपणारा खासदार जनतेने निवडण्याची गरज आहे आणि त्यातच जनतेचं शहाणपण आहे.